उसाचा रस तुम्ही नेहमी पित असाल. उसाच्या रसाच्या दुकानातील घुंगराचा आवाज आपल्याला रस पिण्यासाठी खेचून नेत असतो. येता जाता रस्त्यांच्या कडेला अनेकदा तुम्ही उसाच्या रसाचा आस्वाद घेत असता. पण काही लोकांना गोड आवडत नसल्यामुळे ते उसाचा रस पित नाहीत. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उसाचा रस प्यायल्याने शरीराला कोणते फायदे होतात हे सांगणार आहे. हे फायदे ऐकून जे उसाचा रस पित नाहीत ते लोक सुद्धा उसाच्या रसाचं सेवन करतील. कॅन्सर पासून बचाव. उसाच्या रसात पोषक घटक असतात. त्या व्यतिरिक्त यात कॅन्सर होण्यापासून रोखणारे आवश्यक घटक असतात. तसंच किडनी स्टोनच्या समस्येला रोखण्याची क्षमता सुद्धा यात असते. उसात अँटी कॅन्सरचे गुण असतात. कॅन्सरच्या लक्षणांना वाढण्यापासून हे रोखतात. किडनी स्टोन पासून बचाव. उसाचा रस प्यायल्याने किडनी स्टोनची समस्या दूर होते. अनेक डॉक्टरांकडून सुद्धा उसाचा रस पिण्याचा सल्ला दिला जातो. उसाच्या रसात आम्लीय क्षमता असते, ज्यामुळे जर मुतखडा झाला असेल तर बाहेर पडण्यास मदत होते. मूत्रावाटे हा खडा बाहेर निघत असतो. युरिनरी ट्रॅक्ट इन्फेक्शन कमी होतं. अनेक महिलांना अनियमित जीवनशैली आणि खाण्यापिण्याच्या पद्धतीत झालेल्या बदलामुळे युरिनरी ट्रॅक्टचं इन्फेक्शन होत असतं. उसाच्या रसातील ड्युरेटिक गुणांमुळे या प्रकारचं इन्फेक्शन होण्याचा धोका कमी असतो. शिवाय युरिनमध्ये होणारी जळजळ देखील यामुळे कमी होते. रक्ताची कमतरता भरून निघते. अनेक लोकांच्या शरीरात रक्ताची कमतरता असते. काही वेळा ॲनिमिया सुद्धा असतो. या परिस्थितीत लाल पेशी कमी होत असतात. शरीरात रक्ताचे प्रमाण व्यवस्थित ठेवण्यासाठी उसाचा रस फायदेशीर ठरत असतो.
रोगप्रतिकारक शक्ती वाढते. शरीरात पोषक घटकांची कमतरता असल्यामुळे सर्दी, ताप, खोकला यांसारखे आजार वारंवार होत असतात. जर तुम्ही नियमित उसाच्या रसाचे सेवन केलं तर शरीरासाठी चांगलं असेल. रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी हे फायदेशीर ठरेल. आजारी पडण्याचं प्रमाण यामुळे कमी होईल. शरीरातील उष्णता कमी करून गारवा देण्यासाठी उसाच्या रसाचं सेवन करणं गरजेचं आहे. तसंच जर तुम्ही व्यायाम करत असाल तर हाडांना मजबूती देण्यासाठी तसंच ऊर्जा देण्यासाठी उसाच्या रसाचे सेवन करणं गरजेचं आहे. इतकंच नाही तर यामुळे दातांना इन्फेक्शनपासून बचाव आणि त्यांना निरोगी ठेवण्यास मदत मिळते. अशा प्रकारे आपण उसाचा रस पिल्यामुळे आपल्या शरीराला विविध फायदे होतात.